शत्रूच्या त्रासापासून सुटका होण्यासाठी आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. बघा, आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये त्रिदेवतांचा वास असतो, म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आणि पिंपळाचे झाड शनिदेवाला शनिदेवाला सुद्धा खूप आवडतं. त्यामुळे आपल्याला एक चौमुखी दिवा जो आहे तो पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी किंवा मंगळवारी लावायचा आहे. तुम्ही शनिवारच्या किंवा मंगळवारच्या सायंकाळी एक दिवा, मातीची पणती आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये सरसोचं तेल, सरसोचंच तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये चार वाती, चार दिशेला चार वाती अशा लावायच्या आहेत. स्क्रीनवर दिसतोय त्या पद्धतीने दिवा तुम्हाला लावायचा आहे. सोबत दोन लवंग घेऊन जायचे आहेत. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला पिंपळाची आधी पूजा करायची आहे. त्यानंतर सर्वात आधी महादेवाचंच नामस्मरण करायचं आहे. बघा, देवांचे देव महादेव आहेत, त्यांना कालसुद्धा घाबरतो. त्यामुळे आधी महादेवाचं नामस्मरण करायचं आहे. आणि ते खूप साधेभोळे आहेत, खूप लवकर प्रसन्न होतात असं सगळ्यांचं म्हणणं आहे. सगळ्यात आधी महादेवाचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पितृदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. पितृदोषामुळेही खूप आपल्या जीवनामध्ये कष्ट येत असतात. बघा, आपण हा उपाय शत्रूचा त्रासापासून मुक्तीसाठी करत असतो. शत्रू आपल्याला माहीत आहे तरी, म्हणजे बघा कसं होतं कधी कधी की शत्रू आपल्यासमोर असतो, तो आपल्यासमोर तोंडावर चांगलं बोलतो, पण त्याला आपली प्रगती बघवत नाही, आपली नोकरीमध्ये बढती बघवत नाही, आपला मध्येच व्यवसाय ठप्प होतो, कर्जाचा डोंगर होतो. त्यामुळे हा जो उपाय आहे, जे वाईट लोक, ज्यांची आपल्यावर वाईट नजर आहे, जे आपल्या वाईटावर टपलेले आहेत त्यांच्यासाठी आहे. बघा, आधी महादेवाचं नामस्मरण केलं, नंतर पितृदेवतेचं, आणि आत्ता आपल्याला शनिदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. शनिदेवता जी आहे ते चांगलं कर्म करणाऱ्यांचं चांगलंच करते आणि वाईट कर्म करणाऱ्यांसोबत वाईटच होते. त्यामुळे ती वाईट कर्म करणाऱ्यांना वठणीवर आणण्याचं काम हे शनिदेवता करत असतात. म्हणून शनिदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही सोबत ज्या दोन लवंग आणल्या होत्या त्या लवंगा व्यवस्थितच हव्या, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्याला फूलच असावे व्यवस्थित. व्यवस्थित दोन लवंग तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. हात जोडून प्रार्थना करायची आहेत, माझ्या वाईटावर जो कोणी टपलेलं असेल, मला ज्या तुमच्या जो कोणी शत्रू असेल त्याचा त्रास होते तर त्या त्रासातून माझी मुक्तता कर, माझं सगळं चांगलं होऊ दे, मी चांगले कर्म करते, माझ्यासोबत सगळं चांगलंच घडू दे. बघा, ही प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला सरळ घरी यायचं आहे. कुठेही मध्ये तुम्ही थांबायचं नाही कोणाच्या घरी. कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करत असताना मध्ये सरळ आपल्या घरी निघून यायचं असतं, कुठे मध्ये थांबायचं नसतं. दुसरा उपाय सांगते बघा, तुम्हाला काळी मिरे माहिती आहेत, स्वयंपाकामध्ये मसाल्यामध्ये आपण काळे मिरे वापरत असतो, तर सात काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहेत. हा उपायसुद्धा तुम्ही शनिवारी किंवा मंगळवारी करू शकता. सात काळे मिरे तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. एकवीस वेळा शत्रूचं नाव घ्यायचं आहे. एकवीस वेळा शत्रूचं नाव घ्यायचं आहे. काळी मिरे हातात, सात काळी मिरे हातात घेऊन एकवीस वेळा शत्रूचं नाव घ्यायचं आहे. एक मातीची पंटी घ्यायची आहे. मातीच्या पंटीमध्ये तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. तुम्ही एक दोन तुकडे घेऊ शकता. त्या कापुरावर तुम्हाला हे सात मिरे ठेवायचे आहेत आणि तो कापूर जाळायचा आहे. कापूर जाळताना माझ्या मागे जी काही इडापिडा असेल, माझ्या मागे जे कोणी शत्रू असतील, जे कोणी मला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांचं नाव तुम्ही एकवीस वेळा घेतलं बरोबर, त्यांना त्यांच्या त्रासापासून मला मुक्तता मिळू दे. ती मातीची पंती बघा, त्या मातीच्या पंतीला हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे शनी महाराजांना. शनिदेवांची कृपा झाली म्हणजे बघा आपल्या जीवनामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे ते जळत असताना त्या शत्रूचं नाव घेऊन त्याच्याबद्दलचे सगळे माझ्यामध्ये जे काही वाईट त्यांनी विचार टाकलेले आहेत किंवा तो काही माझ्याबद्दल जे काही वाईट विचार करत आहे त्या सगळ्या वाईट विचारांचा नायनाट होऊ देत आणि माझं सगळं चांगलं होऊ देत असं म्हणून आपल्याला तो कापूर तिथे जाळायचा असतो. बघा, हे उपाय खूप साधे आणि सोपे आहेत. तुम्ही आवर्जून करून बघा. याच्यामध्ये खूप पैसे खर्च करावे लागत नाही तुम्हाला. आणि बघा, इथे कुठेही अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रयत्न नाही आहेत. हे काही जे उपाय आहेत ते पूर्वापार पूर्वजसुद्धा हे उपाय करत होते, ते चालत आलेलेच हे उपाय आहेत. यामध्ये आपण कुठले तोडगे टाणगे करत नाही आहोत, सेवाच करत आहोत. एक प्रकारचा आपण पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा लावतो, तो सुद्धा आपण चारही दिशांचं, त्याचबरोबर पिंपळाच्या वृक्षामध्ये देवत्वेचं निवास असतो, वास असतो, म्हणून आपण तो दिवा तिथे लावतोय. त्याचबरोबर आपण हे काही जे मिरे वगैरे जाळत असतो ते सुद्धा नकारात्मकता घालण्यासाठी कापुराचा खूप उपयोग आहे. तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल की कापूर खूप प्रभावी ठरतो नकारात्मकता घालवण्यासाठी. तर हे सुद्धा सेवाच आहे जी की आपण शनी महाराजांना महादेवांचं नामस्मरण करून करत आहोत. त्यामुळे याच्यामध्ये कुठेही अंधश्रद्धा आहे असं ज्यांना वाटतं तर त्यांनी तो उपाय करू नये, पण खरंच ज्यांना या गोष्टींचा त्रास होतो त्यांनी आवर्जून हे उपाय नक्की करून बघावे, त्यांना खरंच खूप चांगला अनुभव येईल.